माणूस मनापर्यंत पोहोचला तरच नातं निर्माण होतं, नाहीतर ती फक्त ओळखच ठरते. असे जगा की आपली उपस्थिती कुणाला जाणवली नाही तरी चालेल, पण आपल्या अनुपस्थितीची उणीव नक्कीच जाणवली पाहिजे. असेच नवनवीन सुविचार ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. काहीही न बोलता कितीतरी सांगता येतं. वाणी आणि शब्द ह्यापेक्षा कितीतरी पटीने मौनाचा शोध मोठा आहे. ज्याने जोडण्यासाठी कष्ट केलेत तो तोडताना दहा वेळा विचार करतो. आयतं मिळालं की माणूस एका झटक्यात तोडतो, मग ती झाडे असोत किंवा नाती. निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी व्यक्ती नेहमी दुसऱ्याच्या सुख आणि दुःखात धावून जात असते. जसं गुरुविना ज्ञान मिळू शकत नाही, तसं निंदकाशिवाय माणूस जीवनात प्रगतीच करू शकत नाही. ही आनंदाची गोष्ट आहे एका अनोळखी माणसाचे रूपांतर मित्रात व्हावे, पण ही सर्वात वाईट गोष्ट आहे एका मित्राचे रूपांतर अनोळखी माणसात व्हावे. जगातील सर्वात भाग्यवान व्यक्ती म्हणजे ज्यांच्याकडे अन्नासोबत भूक आहे, अंथरुणासोबत झोप आहे आणि संपत्तीबरोबर धर्म आहे. आयुष्यात जिथे पर्याय म्हणून कुणी नसतं तिथे उत्तर म्हणून स्वतःच उभं राहायचं असतं, ते पण थाटात. मेहनतीच्या वाटेवर चालताना समाधानाच्या पावलांचे ठसे आपोआप उमटत जातात. गैरसमजाचं झाड हे नेहमी काटेरी असतं. विस्तवात असो व वास्तवात, होरपळून निघाल्याशिवाय सुख भेटत नसतं. नारळ असो वा माणूस, नासका निघाला म्हणून शोक नाही करायचा, उलट तो पावलाय समजून बाजूला करायचा. अनुभवाच्या सावलीत बालपण गेलं की दुनियादारीचा अनुभव येण्याआधीच शहाणपणा येतो. लोक काय म्हणतील याची पर्वा करायची नाही, म्हणजे माणसाला सुख लागतं. सुरुवात करणे सोपे आहे, पण चिकाटी ही एक कला आहे. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवघरात दिवा लावून काय उपयोग? रेशमाचा धागा निर्माण करणाऱ्या किड्याला रेशमाचा बाजारभाव कुठे माहीत असतो? नको नको वाटणारे विचार मनातून हुसकता न येणं हाही नरकच असतो.